नमस्कार, मी नेहा. तरुण शेतकऱ्यांनी पोल्ट्री फार्मिंग व्यवसायात आपला जम बसवावा आणि आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून त्याचा पोल्ट्री फार्मिंग व्यवसायाला फायदा करून द्यावा, कारण भारतातील ग्रामीण अर्थव्यवस्थेत पोल्ट्री फार्मिंग हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. बऱ्याच तरुण शेतकऱ्यांनी या क्षेत्रात एक पाऊल टाकून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून एक नवीन अध्याय सुरू केलेला आहे आणि त्यांच्यातीलच गणेश सिंह यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत.
मी गणेश सिंग, तालुका श्रीरामपूर, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. तालुका श्रीरामपूरमध्ये भैरवनाथ नगर या छोट्याशा गावात मी प्रथमतः सेमी ऑटो पोल्ट्री फार्ममध्ये उतरण्याचे ठरवले. त्यासाठी मी लोकल कंपनीचे इक्विपमेंट खरेदी केले. तेव्हा मला त्या इक्विपमेंट हा हँडल करत असताना बऱ्याच गोष्टी अशा समस्या आल्या की त्या समस्या मी फेस करत असताना मी कॉन्फिडन्स लूज झाला की ह्या व्यवसायामध्ये आपण एवढा मोठा खर्च केलेला आहे आणि तो खर्च केला असताना त्या इक्विपमेंटमध्ये बऱ्याच अडचणी मला जाणवायला लागल्या. तर काय करायला हवं, कारण की मला एक चौथी पोल्ट्री टाकण्याची माझी इच्छा होती. मग मी सहज एकदा नेटवर ऑटोमेशन हायटेक पद्धतीने कोण पोल्ट्रीसाठी करतं याची माहिती घेतली. ती माहिती घेत असताना मला प्रथमतः अनेक कंपन्या दिसल्या, परंतु त्यामध्ये एक कंपनी अशी होती Gartech equipment म्हणून, की ती नंबर वन कंपनी म्हणून मी तिचा निवड केलेली आहे. कारण का केली आहे माझ्यासाठी सांगतो आणि इतरांसाठी सांगतो, कारण की त्याची जेव्हा मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले नव्हे तर मी त्यांच्या Gartech equipment वेबसाईटवर जाऊन त्याची पूर्ण माहिती घेतली, तर त्या ठिकाणी माझं असं निदर्शन आलं की ही company one of the best company म्हणून मी यांना निवडलं आणि त्यासाठी मग मी चौथ्या शेडसाठी मी त्यांची निवड केली. निवड करत असताना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा करावा हा एक मोठी समस्या होती. पण वेबसाईटवर गेलो, तिथं मला त्यांच्या बी एम सरांचा, त्यांच्या मॅनेजमेंटचा काही नंबर भेटले. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट करून त्यांची पूर्ण माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर इथपर्यंत सगळं व्यवस्थित झालं, परंतु माझ्या मनात काय होतं, हे पूर्ण ऑटोमेशनमध्ये होते आणि मोठ्या मोठी कंपनी आहे फार, मग आपल्या बजेटमध्ये आहे की नाही, ही माझ्यासमोर मोठी समस्या निर्माण झाली. तर मी लगेचच त्यांना सेल्समनला कॉल केला, तर तिथून तुम्हाला विश्वास पटणार नाही इतकं छान रिप्लाय आला त्यांच्याकडून की बो सर, तुम्हाला जर ए सी फार्ममध्ये अत्याधुनिक करायचं असेल तर तुम्ही आमच्या गारटेकच्या डेमो ए सी फार्मला व्हिजिट करा. मग मी त्यांना मग लगेच त्या त्या गोष्टीला तयार झालो आणि मी त्या दृष्टीने एक दोन दिवसात मी गारटेकच्या डेमो ए सी फार्मला व्हिजिट दिला. डेमो ए सी फार्म पाहिल्यानंतर गारटेक कंपनीचं त्या दिवशी मला कळालं ह्या पोल्ट्री क्षेत्रात अशा पद्धतीने सुद्धा अत्याधुनिक सोयीसुविधा असलेलं मटेरियल भेटतं, इक्विपमेंट मिळतात. मग त्या दृष्टीने मग मी ते एसी डेमो फार्मचा अभ्यास करत असताना माझ्या एक लक्षात आलं की गारटेक कंपनीचे जे इक्विपमेंट आहे हे क्वालिटीला आणि हाताळणीला सगळ्यात सोपे आहे. आता राहिला प्रश्न महत्वाचा किमतीचा. भाऊ, एवढं अत्याधुनिक मशिनरी आहे यांच्या, एवढं मोठं त्यांचं कारभार आहे, नंबर वन कंपनी आहे गारटेक, तर किमती फार मोठ्या प्रमाणावर असतात यांच्या. सेल्समनकडून मी त्यांचा कोटेशन घेतलं, भाऊ मला एक या या पद्धतीचं पोल्ट्री फार्म बांधायचं, मला एक कोटेशन द्या. अक्षरशः कोटेशन हातात आल्यानंतर इतर लोकल कंपनीचं कोटेशन आणि गारटेक कंपनीचं कोटेशन हे फार कमी होतं साहेब. आणि त्या, त्या लोकांनी जे मला त्यांचे इंजिनियर होते, त्यांचे सेल्समन होते, त्यांच्याशी मी चर्चा विनिमय केल्यानंतर हे तर मला नक्कीच कळालं होतं की ह्या कंपनीशिवाय आपल्याला आता पर्याय नाही. गारटेक कंपनी ह्या पोल्ट्री क्षेत्रातली नंबर वन कंपनी म्हणून माझ्या मनात ते रुतलेलीच होती आणि इतरांच्या मनात ती रुतणार आहे याची गॅरंटी मला देखील आहे आणि जे जे गारटेक कंपनी वापरतात त्यांना देखील असेल.
गणेश सर, इतर कंपनींच्या तुलनेत गारटेक कंपनीची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
आज मला खरंच मनापासून गारटेक कंपनीचा अभिमान आहे मॅडम, कारण गारटेक कंपनीचे इक्विपमेंट घेतल्यानंतर त्यांची आफ्टर सेल सर्व्हिस जी आहे ती अतिशय सुंदर पद्धतीची आहे. त्याचं जर एखादं तुम्हाला उदाहरण द्यायचं ठरलं, मी अनुभवलेलं, तर त्यामध्ये रात्री अडीच तीनच्या दरम्यान माझ्या फार्मवर एक छोटासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, परंतु तो माझ्या दृष्टीने मोठा होता. त्यासाठी मग मी तात्काळ मी गारटेक कंपनीच्या इंजिनियरशी कॉन्टॅक्ट केलं. तर मला वाटलं अडीच वाजले, तीन वाजले, ते कॉल घेतील न घेतील, परंतु तुम्हाला विश्वास पटणार नाही की त्यांनी विदिन दोन ते तीन मिनिटात मला कॉल बॅक करून ती समस्या त्वरित सोडवली. थोडी सोडवली नव्हे नव्हे तर त्यासाठी दुसऱ्या दिवशी एक इंजिनियर सुद्धा माझ्या फार्मवर पाठवला. हा मला त्यांचा एक आलेला आफ्टर सेल सर्व्हिस नंतरचा अनुभव आहे. आणि गारटेक कंपनी ही भारतातली कंपनी असल्यामुळं त्यांचे पार्ट्स, त्यांची मॅनेजमेंटचे जे माणसं आहेत ते त्वरित उपलब्ध असतात आपल्याला. आणि आणि त्याचा आपल्याला अभिमान सुद्धा आहे की ही एक भारतातली कंपनी आहे. तर ह्या पोल्ट्री व्यवसायात येणारे नवीन उद्योजकांनी, या नवीन युवा वर्गांनी एकदा गारटेक कंपनीचं एसी डेमो फार्म अवश्य पाहावा. मी तर गारटेक कंपनीशी येणाऱ्या काळात सर्व इक्विपमेंट घेणारच आहे, पण तुम्ही सुद्धा एकदा त्यांच्या एसी फार्मला व्हिजिट अवश्य द्या.
गणेश सर, आपल्या आजच्या या संवादातून पोल्ट्री फार्मिंग व्यवसायामध्ये अत्याधुनिक इक्विपमेंट्स किती महत्त्वाची आहेत हे सांगितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. गारटेकची अत्याधुनिक उपकरणं ही पोल्ट्री धारकासाठी वरदान ठरलेली आहेत. गारटेकशी संपर्क साधणं अगदी सहज आणि सोपं आहे. आमच्या या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही गारटेकशी सहजरित्या संपर्क साधू शकता. धन्यवाद.